हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही रेसिपीज वगैरे दाखवलेली नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं काम वगैरे घरातलं सर्व काही आवरून बाहेर थोडंसं शिवाजी पार्कला जाणार आहे, ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर माझे पाहायला आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलचे तुम्ही मेंबर बनू शकता. तर चला तर चालू करूयात आजच्या व्हिडिओला. तर आता सर्व साफसफाई वगैरे मी करून घेत आहे. जेवण वगैरे सकाळी झालेलं आहे, डबे वगैरे असतात, त्याच्यामुळे जेवणाचं प्रश्नच येत नाही. जेवणाचं काम टायमावर होऊन जातं. तर साफसफाईचंही काम पटापट करून घेते आणि थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून आज देवांचे हार खूप साठलेले, म्हटलं चला शिवाजी पार्कच्या समुद्रात सोडून यावं म्हणून मी जाणार होती. तर आता हे घरातलं काम केल्याशिवाय आपल्याला बाहेर पाऊल पडत नाही. स्त्रियांचं बहुतेक असंच असतं माझ्यासारखं, की जेणेकरून सर्व काम घरातलं केल्याशिवाय आपला पाऊलच बाहेर पडत नाही. आणि असो, चला मग पुढे. तर आता मी साफसफाई करून घेत आहे सर्व कचरा वगैरे. तर रोजच्या रोज कचरा काढेल तेवढा कमी असतो, काही ना काही कचरा होत असतो आणि व्हाईट लादी असल्यामुळे तर लगेच दिसण्यात येतो. तर लवकर पटापट कचरा जेवढा काढेल, घर साफ असेल तेवढं आपलं मन प्रसन्न आणि खूप छान असं दुसरं काम करण्यासही अगदी प्रोत्साहन येतं आणि खूप छान आपण म्हणजे मनाला उत्साह वाढतो. नाहीतर घरात सर्वीकडे पसारा आणि कचरा वगैरे दिसला की मग काम पटापट होत नाही. तर सर्वात पहिला कचरा काढून घेणं आवश्यक आहे. सकाळचाच कचरा मारायला हवा, काढायला हवा. घरातलं साफसफाई पण सर्व हॉलमध्ये वगैरे झोपलेले असतात, तर आपल्याला शक्य होत नाही. तर पहिला मग मी डब्याकडे वळते कचरा काढण्याआधी आणि मग डबे वगैरे झाले की कचरे काढून देते, कचरा काढून घेते. तर आता हे बघा कचरा काढून झालेला आहे. तोपर्यंत ACचं सर्व्हिसिंग खूपच दिवस केलं नव्हतं. कमीत कमी 5-6 महिने AC वापरण्यात तर रोज असतो, पण माहितीच असेल आता गरमीचं किती दिवस किती वाढले, तर ACतून पडत होतं पाणी. तोपर्यंत कचरा काढेपर्यंत आले ACवाले. तर ACचं सर्व्हिसिंग करून घेत आहे. आणि ACचं सर्व्हिसिंग झाल्यावर सगळीकडे घरात किचकिच किचकिच पाणी वगैरे, त्यांनी जेटवॉश वगैरे केलेलं त्याच्यामुळे, तर त्यामुळे सर्व साफ करून घेतलं. आणि आता इथं तुम्हाला दाखवते, खूप छान आहे ही मीशोवरून कुर्ती आलेली आहे, खूप छान मस्त आहे, मला खूप आवडलेली आहे. आणि त्याबरोबर एक असं कोम टाईप हेअर ब्रोच मी मागवलेला होता, तोही छान आहे. कुठेही जाताना हेअरस्टाईल वगैरे करताना आपल्याला नेहमी गजरा गजरा किंवा काही वेगळं काहीतरी गजरा गजरा लावून कंटाळा आला असतो, वेगळं काही. हा हेअर ब्रोच मी मागवलेला आहे, खूप छान आहे. 122 रुपयाला मला भेटलेला आहे. तर बघू शकता छान आहे. डायमंडमध्ये मण्यांच्या डायमंडमध्ये आहे हा आणि खूप छान आहे. कसेही तुम्ही हेअरस्टाईल करून आंबाड्याला लावू शकता, छान मस्त आहे. आणि आता बघूयात ड्रेस बघूयात. तर खूप छान ड्रेस ही मीशोवरून रिसीव झालेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी घालणार आहे, चेक जरूर करा. फक्त फक्त 450ला हा पफ स्लीव ड्रेस मला रिसीव झालेला आहे, मी मागवलेला आहे आणि खूप छान आहे. मला तर खूप आंब्रेला घेरवाला आहे. कुठेही जाताना आपण हा वेअर करू शकतो. कॉटनमध्ये आहे आणि प्राईजही तुम्हाला बाहेर दुकानामध्ये घ्यायला गेलं तर 500 शिवाय भेटणार नाही. खूप छान लाँग आणि घेरही खूप आहे आणि कलरही छान आहे आणि प्रिंटेडही खूप छान मस्त होती. तर बघू शकता, तुम्हाला जर आवडली तर जरूर चेकआउट करा. असो चला तर आता आली मी शिवाजी पार्कला, थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून फिरायलाही होईल आणि गरम खूप होत होतं. तर म्हटलं चला शिवाजी पार्कला थोडेसे हारही साठलेले होते देवांचे, तेही विसर्जन करू आणि थोडंसं फिरूनही येऊ, हवा पाणी जरा थोडंसं घरात काम करून करून खूप कंटाळा येतो, जरा फेरफटका बाहेरही मारला तर असं खूप छान वाटतं. तर इथलं वातावरण तर बघून खूपच असं वाटत होतं इथून घरीच जाऊ नये, असं थंडगार वातावरण, समुद्रकिनारे खूप छान वाटतंय.
बापरे, पाय गेला की माझा.
तुम्हीही कधी आला असेल किंवा कोणत्याही ठिकाणी थंड हवेच्या पाण्याच्या ठिकाणी गेलं तर खूप छान वाटतं. तर इकडे आहे गार्डन ह्या साईडला आणि ह्या साईडला आहे समुद्र. तर ह्या साईडला मला पहिला हार सोडायला जायचं होतं. तर पुढेच पुढे जात आहेत हे तुमचे दादा, पुढे पुढे जात आहेत. दादांच्या पाठीपाठी मी चालत आहे. तर खूपच गर्दी असते ह्या टायमाला, 8-9 वाजेपर्यंत किंवा 10 वाजेपर्यंत बसणाऱ्याला खूप म्हणजे असं जास्त सवय असते की रोज माणसं येऊन बसतात इथे.
गार्डन चालू असतंय काय रात्री?
तर खूप अशी काही एवढी पण गर्दी नव्हती, मी लेटच झालेली होती.
हम्म.
तर खूप छान बघा पुढे समुद्रही दिसतंय. जेवढं मी म्हणजे पुढे पुढे दादा जात होते, पाठून मी कॅमेरा धरलेलाच होता. तर छान वाटतंय बघा, सगळे बसलेले आहेत गार्डनमध्ये.
छान लहान होता तेव्हा बरं होतं. हा
तेव्हा हलका फुलका आपण बाहेर न फिरत, तेव्हा आपलं पण वय कमी होतं ना.
नाही, इथे घेऊन यायचो ना आपण सारखं. कुठे लाईट होते? हम्म?
हे बघा, ते लेझर वगैरे खाली बघ, खाली.
काय लाईट.
चल.
काय सकाळ भारी आहे ना.
सकाळ नाही, दिवस आता भारी आहे.
त्या साईडला भारी आहे.
लाइटिंग मुळे भारी वाटते.
एक माणूस असंच गार्डन मधनं फिरवून होतो रोज एक. <laughs> व्लॉगिंग करतो, व्लॉगिंग.
ब्रिज पण बनवलाय.
ऐक खेस.
चल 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 लवकर. तर हा इथनं जायला गेट बंद होईल.
का नाही अजून होत.
हा.
आपण आलं की गेटच बंद होतंय.
तुमचे दादा बघा कसे पटापट पटापट पळतायत, बोलतायत मला चल पटापटापटा. बोलतायत की ईशान लहान होता तेव्हा आपण यायचो मध्ये आधी, आता यायला भेटत नाही एवढं कामामुळे. तर बघू शकता आता दादा गेले पुढे, मी त्यांच्या पाठीपाठी चालत आहे. तर छान वाटतंय असं एकदम गार थंड, गरमीही वाटत नाही आणि मस्त वातावरण वाटतंय.
झालं.
तिथं जायला जागा आहे पण जात नाही.
सर्दी झाली त्यांना ना आईस्क्रीम द्या.
चला.